अगदीच प्रज्ञा, आपण पाहतोय सगळ्यात मोठा उत्सव जो मानला जातो तो म्हणजे गणेशोत्सव. मात्र दहा दिवस आपल्या लाडक्या बाप्पाची मनोभावे सेवा केल्यानंतर आज अकराव्या दिवशी त्याला निरोप दिला जात आहे. आपण पाहतोय की किती गर्दी लोटली आहे लालबाग परळ या परिसरामध्ये. सध्या मी उभी आहे गणेश गल्लीच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आणि आपण इथे पाहतोय की प्रचंड गर्दी भक्तगणांची इथे जमलेली आहे. मात्र आता सगळ्यांना उत्सुकता आहे ती लालबागचा राजा हा कधी बाहेर पडतोय या क्षणाची. त्याआधी गणेश गल्लीचा गणपती हा काही क्षणामध्ये त्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर येणार आहे आणि प्रवेशद्वारावर त्याचं वेगळ्या पद्धतीने स्वागत केलं जाणार आहे. एकदा गणेश गल्ली लालबागच्या प्रमुख द्वाराबाहेरून गेला की लालबागचा गणपती हळूहळू बाहेर येईल आणि त्यानंतर लालबागच्या विसर्जन मिरवणुकीला देखील सुरुवात होणार आहे. आपण इथे पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहात आणि आनंदात इथे भक्तगण येतात आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत. पाऊस आता जरा कुठे शांत झाला आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोक बाहेर पडले, गुलाल उधळतायत आणि गुलालची उधळण करत आपल्या लाडक्या बाप्पाला देखील निरोप देत आहेत. गणपती जे मोठे मोठे गणपती आहे बावीस तेवीस फुटांचे ते आपण पाहतो या लालबाग परिसरामधून जात आहेत आणि गिरगावच्या दिशेने मार्गस्थ होत आहेत. काही वेळातच गणेश गल्लीचा गणपती हा देखील मुख्य प्रमुख द्वारा येणार आहे, प्रमुख द्वाराबाहेर, आणि त्यानंतर लालबागचा गणपती हा विसर्जनासाठी बाहेर पडणार आहे. मात्र जसा जसा वेळ पुढे जातोय तशी तशी गर्दी भाविकांची या लालबाग परळ परिसरामध्ये वाढतीये, कारण का विसर्जन सोहळा म्हटलं की सगळ्यांसमोर येतं ते म्हणजे मुंबई. मुंबईमध्ये विसर्जन सोहळा अत्यंत मोठ्या स्वरूपात होतो आणि ते ताजी दृश्य आपण पाहतो की किती गर्दी भक्तांची इथे आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी जमती आहे. प्रज्ञा.
नक्कीच जुई, तुझ्याकडनं अपडेट घेणारच आहोत. मात्र नाशिकमध्ये आता जाणार आहोत. नाशिकमध्ये सुद्धा एक वेगळा उत्साह पाहायला मिळतोय. प्रांजल, काय नाशिकमधनं अपडेट्स?
प्रज्ञा, नाशिकच्या वाकडे बारो परिसरातून गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवाती झाली. आपण बघितलं तर अगदी दहा दिवसापूर्वी बाप्पाचं आगमन हे झालं होतं आणि आज त्याला वाजत गाजत भावपूर्ण वातावरणामध्ये निरोप हा दिला जातोय. तर आपण समोर जर बघितलं तर प्रथम मानाचा गणपती, नाशिक महापालिकेचा गणपती हा आता मार्गस्थ होतोय. भाजप नेते गिरीश महाजन यांच्या हस्ते नारळ वाढवून नाशिकच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवाती झाली आहे. गिरीश महाजन यांनी खरं तर ढोलचं देखील वादन हे केलं होतं आणि या मिरवणुकीला सुरुवाती झाली आहे. शासकीय अधिकारी प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. आपण समोर बघितलं प्रज्ञा तर खरं नाशिकमध्ये आता कालपासून पावसाची संततधार देखील बघायला मिळते. गोदावरीला देखील पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्यामुळे बाप्पाला देखील अशा प्रकारे छत्री जी आहे तिचा आधार हा दिला जातोय. पाऊस हा सुरुवात झाली आणि बाप्पा कुठेतरी भिजू हीच खरं तर या सर्व गणेश भक्तांची भावना आहे. आपण इकडे जर बघितलं तर आता हा समोर मानाचा पहिला गणपती जो आहे महापालिकेचा तो आता मार्गस्थ होतोय. तर त्या पाठोपाठ मानाचा जो दुसरा गणपती नाशिकचा गुलालवाडी व्यायामशाळेचा गणपती तो देखील आता पुढे सज्ज हा झालेला आहे. त्याची देखील मिरवणुकीला आता सुरुवात झाली आहे. समोर भव्य मूर्ती बघत आहोत, यासोबतच ढोल वादन देखील हे केलं जात आहे. नाशिक ढोल हा खरं तर संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे आणि या वादन आता आपण बघत आहोत. सर्व अगदी शालेय जे विद्यार्थी आहेत त्यांच्यापासून तर वयोवृद्ध लोक देखील या ढोल वादनामध्ये सहभागी होत असतात.
लहानग्यांचा उत्साह सुद्धा शिगेला गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि हाच तो नाशिक ढोल आहे ज्याची ख्याती संपूर्ण जगभरात आहे आणि याच नाशिक ढोलना अक्षरशः नाशिक दुमदुमून गेलेलं पाहायला मिळतंय. आणि तिथे थेट दृश्य आपण बघतोय, अक्षरशः एक वेगळा उत्साह आहे आबाल वृद्धांमध्ये, तरुणींचा, लहान मुलींचा, लहान मुलांचा असा सगळ्यांचा सहभाग उत्स्फूर्तपणे आपल्याला पाहायला मिळतोय. थेट जाऊयात आता नाशिकमधून पुण्यामध्ये रेवतीकडे. रेवती, कसा उत्साह पुण्यातला?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघतोय की जे मानाचे गणपती आहेत पुण्यातले त्याची विसर्जन मिरवणूक खरं तर सुरू झालेली आहे. पण एक प्रथा अशी आहे की मंडई चौकात येऊन त्यांची आरती होते आणि मग मंडई चौकातून ते मिरवणुकीच्या मार मिरवणुकीला मार्गस्थ होतात. आत्ता माझ्या मागे मानाचा पाचवा गणपती आहे, केसरीवाडा. आपण बघू शकतोय की इकडे सुंदर अशा देखाव्यामध्ये मानाचा पाचवा गणपती हा विराजमान झालेला आहे. पालखी पालखीतून जो मानाचा पाचवा गणपती आहे तो विराजलेला आहे. आत्ता मिरवणुकीला मार्गस्थ होण्यासाठी मंडई चौकात खरं तर आत्ता मानाचा पाचवा गणपती दाखल झालेला आहे. तर त्यासोबतच आत्ता एक वेगळी संकल्पना ही अशी घेऊन आलेली आहेत की एक जो ढोल पथक आहे यांचं स्वराज्य नावाचं, त्यांनी पोस्टमनची वेशभूषा साकारलेली आहे. आपण जर या दृश्यांमधनं बघू बघितलं तर इकडे एक वेगळी संकल्पना आपल्याला दिसते. तर ही नेमकी संकल्पना काय आहे, का हे सगळं करू वाटलं, त्यासाठी इकडे इकडे हे जे सगळे लोक आहेत आपण त्यांच्याकडनं पहिले तर जाणून घेऊयात की नेमकं आता आपण जर बघितलं तर इकडे दिले प्रिय पत्र पोस्टमॅन आणि पोस्ट ऑफिस, आभार, माफी आणि निरोप अशा प्रकारचा मजकूर इथे लिहिण्यात आलेला आहे. तर मग नेमकं हा सगळं काय ह्याच्या मागची संकल्पना आहे, आम्हाला जरा सांगू शकता का? काय संकल्पना आहे नेमकी?
एक सेकंड, जो मेन सांगेल त्याला बोलवतो मी डायरेक्ट.
बरं, आपण बाकीच्यांकडनं जाणून घेऊयात की नेमकं काय ही संकल्पना आहे.
काय संकल्पना आहे दादा?
जे काही आता पत्र म्हणजे पहिले पत्रव्यवहार व्हायचे, आता ते पत्रव्यवहार कुठेतरी कमी झाले, त्यामुळे त्या गोष्टींना आठवण करून ही थीम आम्ही ठेवली यावर्षी, जेणेकरून त्याची जनजागृती होईल की बरेच लोकांना पत्र लहान मुले झाले त्यांना आजकाल माहितीच नाही की पत्र कसं लिहितात, त्यां त्यांच्यासाठी जनजागृती मेन. आपली जी संस्कृती जुनी पत्रव्यवहार, त्यासाठी आम्ही ही थीम ठेवली यावर्षी.
नक्कीच.
नक्कीच
यातनं तुम्हाला काय एक सामाजिक संदेश द्यावा असं वाटतं?
आम्हाला आता असं कुठेतरी वाटतं एक जेणेकरून एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पत्र हे क पूर्णपणे बंद केलेत गव्हर्नमेंटने. तर निदान एक म्हणजे जे तुमचे प्रायव्हेट डॉक्युमेंट्स आहेत, पासपोर्ट झालं किंवा काय, ते तरी ॲटलिस्ट तुम्ही पत्रामार्फत तुम्ही चालू ठेवा. तर जेणेकरून जो माणूस एवढा मेहनत करतो, म्हणजे दारोदारी आपलं पत्र पोचवतो, त्याचं एक कुठेतरी तुम्ही म्हणजे रोजीरोटी तुम्ही सरळ तुम्ही बंद करताय. तर असं न होता तर ते ते कुठेतरीच एक चालू रा राहता यायला पाहिजे आणि त्यांना एक आदरांजली म्हणून आपण ही त्यांच्यासाठी थीम आणि हे सगळं आपण नियोजन केलेलं आहे यावर्षी.
नक्कीच प्रज्ञा, बघी आपण जसं बघितलं की ही आगळी वेगळी थीम पुण्याच्या मानाच्या पाचव्या गणपतीच्या मिरवणुकीत आपल्याला पाहायला मिळाली.
नक्कीच
केसरीवाडा खरं तर आता मिरवणुकीसाठी मार्गस्थ होतोय, तर पहिला जो गणपती आहे तो बेलबाग चौक क्रॉस केलेला आहे अशी आता माहिती मिळते.
हम्म हम्म नक्कीच.
प्रज्ञा.
आणि एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपण बघतोय की संदेश देण्याचा प्रयत्न सुद्धा केला जातोय. तुर्तास धन्यवाद जुई जाधव तसंच प्रांजल आणि रेवती या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. आणि आता थेट जाणार आहोत मुंबईचा चिंतामणी गणपती जो आहे तो निघालेला आहे आणि मुंबईचा चिंतामणी गणपतीसाठी मोठ्या संख्येनं जे भाविक आहेत ते सुद्धा दाखल झालेले आहेत. चिंतामणीच्या आगमनावेळी सुद्धा मोठ्या संख्येनं तरुणाई दाखल होत असते आणि आता सुद्धा आपण बघतोय मंडपातनं निघालेला आहे चिंतामणी आणि गुलालाची उधळण होतीये, एका बाजूला पुष्पवृष्टी केली जातीये आणि अतिशय हर्षोल्लासामध्ये चिंतामणीची मिरवणूक जी आहे ती मार्गस्थ होताना पाहायला मिळते. एकीकडे वरुण राजाचं आगमन सुद्धा मध्ये मध्ये होतंय. यावेळेस मुंबई, ठाणे, पालघर, पुण्यामध्ये पाऊस असेल हे स्पष्ट करण्यात आलेलं आहेच आणि त्यामुळे याच वरुण राजाचं आगमन बाप्पाच्या निरोपाला सुद्धा पाहायला मिळत आहे. चिंचपोकळीचा चिंतामणीची मिरवणूक निघालेली आहे आणि चिंचपोकळीच्या याच ठिकाणावरनं बाप्पा निघालेले आहेत. संभाजीनगरमधनं दृष्टी दृश्य आपण बघतोय. अंबादास दानवे हे या ठिकाणी नृत्याचा आनंद घेत आहेत. ज्या ठिकाणी मिरवणूक निघालेली आहे त्या ठिकाणी ढोल ताशाच्या गजरामध्ये नाचण्याचा आनंद अंबादास दानवे घेताना पाहायला मिळत आहेत. एक वयोवृद्ध आजोबा सुद्धा त्यांच्या सोबत आहेत आणि सगळे मिळून नृत्याचा आनंद घेत आहेत. भव्य दिव्य अशा मूर्ती ही मुंबईतल्या खरं तर मूर्तींची ओळख गणेश मूर्ती अतिशय भव्य दिव्य सुबक सुंदर असतात. त्यामुळे अर्थातच प्लास्टर ऑफ पॅरिसच्या अनेक मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात.
तर ही दोन दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत, ज्यात एकीकडे मुंबईचा तर दुसरीकडे हैदराबाद मधला गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळतोय. उंच, अतिशय भव्य अशी उंच मूर्ती इथे आपल्याला पाहायला मिळतेय. खैरताबाद गणेश अशी त्या खरं तर गणपतीची ओळख आहे आणि याच गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये आपण बघतोय हैदराबादमध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं भाविक दाखल झालेले आहेत आणि ड्रोनच्या सहाय्यानं घेतलेली ती दृश्य आहेत, त्यामुळे भव्य दिव्यता अशी ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तर तब्बल साठ फूट उंचीची ही मूर्ती आहे, जी त्या ठिकाणी असलेल्या जवळपास चार ते पाच मजली इमारती इतकी उंच आहे. साठ फूट उंच मूर्तीचं विसर्जन जे आहे ते हैदराबादमध्ये होत आहे आणि हा सोहळा पाहण्यासाठी मोठी गर्दी या ठिकाणी जमलेली आपल्याला पाहायला मिळते. एक भव्य दिव्य अशी मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. मुख्य आकर्षण म्हणजे ही मूर्ती आहे. साठ फुटांची ही अतिशय सुंदर अशी देखणी मूर्ती आणि ही मूर्ती आपण बघतोय अगदी सगळेच अनेक लोक जे आहेत ते आपल्या गॅलरीमध्ये गच्चीमध्ये आलेले आहेत आणि या गच्चीमधनं या बाप्पाचं अतिशय सहज दर्शन होतंय. साठ फूट उंच मूर्ती.
इथे हा उत्सव जो आहे अतिशय गुण्या गोविंदाने आणि आनंदाने साजरा होतो.
एक प्रकार हा
आणि एक प्रकारचं जे आहे की चांगल्या प्रकारचं जे आहे एकत्रित लोक सगळे राहतात आणि इथल्याच लोकांनी जे मला माझ्या समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये मला खूप सहकार्य केलेलं आहे.
बरोबर. म्हणजे तुमच्या समाजकारणाची, राजकारणाची इकडून सगळी सुरुवात झालेली आहे. वर्षभर तुम्ही कुठेही असाल किंवा गणेशोत्सवाच्या काळात कुठेही असाल तरी तुम्ही या ठिकाणी येतच असाल.
येणार दिवाळीला आणि गणपतीला आम्ही सगळे येणारच इथे.
हा हा काय बाप्पाकडं मागणं असेल, कारण इथे आलाय?
बाप्पाकडेच मागणं आहे की आता हे जे आहे जे काय देशां देशांतर्गत जे आपल्या अनेक प्रश्न उभे राहतात, राज्यात प्रश्न उभे राहतात, शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, ह्या सगळ्यांचे प्रश्न आहेत. हे सगळं चांगल्या रीतीने सोडवण्याची बुद्धी आणि शक्ती सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना, राज्य राजकीय ज्या शक्ती आहेत, राजकीय कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांना मिळो आणि सर्व समाज आनंदित राहो, एकोप्याने राहो.
बरोबर, सगळे समाज आनंदी राहिले पाहिजेत. मात्र गेल्या काही दिवसापासून ओबीसी समाजासंदर्भात आपण एक भूमिका घेतलेली आहे, काहीशी नाराजी देखील आपली आहे.
काही दिवसापासून नाही, पस्तीस वर्षापासून ओबीसी समाजाच्या संदर्भामध्ये मंडल आयोगाच्या अंमलबजावणीपासून ही भूमिका घेतलेली आहे.
हा हा मात्र ज्या पद्धतीने आता जरांगे पाटलांचं आंदोलन झालं आणि
ठीक आहे, आता याचा जे आहे आमचे वकील जे आहेत अभ्यास करतायत त्या सगळ्या कागदपत्रांचा आणि आता एकी एकीकडे जे सरकार सांगताय की ओबीसीला धक्का लागत नाही, एकीकडे तो ते म्हणतायत तीन कोटी लोकांना सगळं आता आरक्षण मिळालं. आता ह्या सगळ्या याच्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे की दलितांचं दलितांकडे राहू द्या, आदिवासींचं आदिवासीकडे, ओबीसींचं ओबीसीकडे राहू द्या आणि ओपनचं ब- मराठा आरक्षण दहा टक्के दिलेलंच आहे, ई डब्ल्यू एस सुद्धा आहे. तर प्रत्येकाने आपापल्या याच्यामध्ये आनंदात राहावं ही आमची भूमिका आहे.
ओबीसीच्या ठीक, धन्यवाद भुजबळ साहेब ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश सावर्डेकरसह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.
माझगावमध्ये दर्शन घेतल्यानंतर भुजबळ बोलत होते, तर दुसरीकडे आपण बघतोय लालबागचा राजा जो आहे तो आता मार्गस्थ होणार आहे. तेव्हाची ही थेट दृश्य आहेत. लालबागचा राजा हा काहीच वेळामध्ये मार्गस्थ होईल. उत्तर पूजा आणि उत्तर आरती पार पडलेली आहे. साधारण दहा साडेदहाच्या सुमारास ही उत्तर पूजा आणि आरती झालेली होती आणि त्यानंतर आता लालबागच्या राजाला इथून हलवलं जात आहे. भव्य दिव्य अशी ही मूर्ती लालबागच्या राजाची आणि लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मात्र प्रचंड गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे अतिशय कासव गतीनं मुंगीच्या वेगानं ही मिरवणूक पुढे जात असताना, सरकत असताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी ज्यांना थेट तिथे जाणं शक्य नाही असे लोक हे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी खास करून तिथे जात असतात. लालबागचा राजा ही अर्थातच मुंबईतील अतिशय प्रतिष्ठित आणि जुना गणपती अशी तिथली ओळख. कोळी समाज मोठ्या संख्येनं तिथे राहतो. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविक येत असतात आणि भव्य दिव्य अशी ही मूर्ती असते. साधारण अठराशे तीस या दरम्यान लालबागच्या राजाची स्थापना झालेली होती आणि लालबागच्या राजाचं एक विशेषत्व पाहिलं तर तिची भव्य दिव्य अशी ही मूर्ती आणि तब्बल चोवीस तास चालणारी अशी ही मिरवणूक असते. जवळपास सतरा ते अठरा तास अशा स्वरूपात ही मिरवणूक चाललेली आपल्याला पाहायला मिळते लालबागच्या राजाची. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, आता मार्गस्थ होतोय लालबागचा राजा. अक्षय, आवाज येतोय? लालबागचा राजा मार्गस्थ होतानाची दृश्य सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत, लगबग वाढलेली दिसतीये.
नक्कीच प्रज्ञा, लालबागच्या राजाची उत्तर आरती आता पार पडलेली आहे आणि यानंतर लालबागचा राजा विसर्जनासाठी निघाला असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळते. मात्र तरी देखील मुख्य गाभाऱ्यातून लालबागचा
नेटवर्कमधल्या काही अडचणींमुळे आपला आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये. मात्र आपण बघतोय लालबागच्या राजाची मिरवणूक आता थोड्याच वेळात निघतेय आणि अतिशय सुंदर अशा दरबारातनं लालबागचा राजा निघणार आहे. एकोणीसशे चौतीस साली लालबागच्या राजाची स्थापना करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आपण बघतोय राजाचं स्वरूप जे आहे ते बदलत गेलं आणि अर्थातच राजाचं हे आगळं वेगळं रूप पाहण्यासाठी दरवर्षी लाखोंच्या संख्येनं लोक दाखल होत असतात. तो कोल्हापुरातील मानाच्या तुकाराम माळी तालीम मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीला मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली आहे. दरवर्षी विसर्जन मिरवणुकीचा पहिला मान या मंडळाच्या गणपतीला असतो. छत्रपती शाहू महाराज, तिरुपती बालाजी, सामाजिक संदेश देणारे फलक या मिरवणुकीमध्ये पाहायला मिळतात. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
निमित्त गणेश विसर्जनाची मिरवणूक जी आहे ती कोल्हापुरातली सुरू झालेली आहे. माझ्या पाठीमागची सगळी दृश्य जी आहे ती आपण पाहतोय. कोल्हापुरातला मानाचा गणपती जो समजला जातो, तुकाराम माळी मंडळाचा गणपती, त्या गणपतीची मिरवणूक सुद्धा आता सध्या जी आहे ती सुरू झालेली आहे. मोठ्या संख्येनं महिला असतील त्या या सगळ्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. पालखीतून या गणपती बाप्पाची जी मिरवणूक आहे ती काढण्यात येते. त्यामुळे Ganpati Bappa Morya च्या गजरात हा सगळा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणी काही चिमुकले देखील आहेत जे अगदी नटून थटून काय काही आज गणपती बाप्पाला निरोप देणार, काय नेमक्या भावना?
अं, आज निरोप देऊ तर वाटतच नाही मोरयाला, पण आता आपले दहा दिवस झाले, पण आता आम्ही चिमुकल्यांना आवरून ते आम्ही सगळे महिला एकत्र येऊन आम्ही विसर्जन करतो.
नक्कीच या सगळ्या मिरवणुकीमध्ये या सहभागी झालेल्या महिला असतील त्या आपण पाहतोय.
गणराया गणरायाचं आज विसर्जन होत आहे आणि कोल्हापूरमध्ये फार उत्साह लोकांमध्ये आहे आणि या निमित्ताने जनतेमध्ये समृद्धी पसरो अशी इच्छा मी आपल्या सर्वांकडे करतोय. जय गणराया.
कोल्हापूरच्या गणेशोत्सवाच्या एकूण कार्यक्रमामध्ये अनंत चतुर्थीच्या मिरवणुकीचा उद्घाटनाचा कार्यक्रम हा तुकाराम माळी तरुण मंडळाच्या गणेशोत्सव मंडळाच्या या मानाच्या गणपतीपासून सुरुवात होतोय. अतिशय आनंदात उत्साहात या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अनंत चतुर्थीच्या निमित्तानं संपूर्ण कोल्हापूर सुद्धा आज दिवसभर या सगळ्या आनंदात अतिशय उत्साहानं सहभागी होणार आहे. या सगळ्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण शुभेच्छा देऊया. गणेश गणेश मोरया.
जिल्ह्यामध्ये गणेश विसर्जनाची मिरवणूक अत्यंत उत्साहाने होते. गेले दहा दिवस लाखो लोक कोल्हापूरमध्ये गणेशाच्या दर्शनाला येत होते. आज गणरायाचं विसर्जन करत असताना या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी, सामान्याच्या अडचणींचं देखील विसर्जन व्हावं अशी गणरायाचरणी प्रार्थना.